कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जी विधिमंडळाची गनिमा न राखण्याचं काम जे केलं, ऑनलाईन पत्ते खेळण्याचं काम जे बाहेर त्यांचा व्हिडिओ प्रसारित झाला, याचा निषेध म्हणून छावा संघटनेचे विजयकुमार घाडगे पाटील यांनी सुनील तटकरे साहेबांना निवेदन दिल्यानंतर जो काही प्रकार घडला, त्यांना मारहाण करण्यात आली सूरज चव्हाण आणि इतर कार्यकर्त्यांकडून, याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
जय महाराष्ट्र. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष घाडगे पाटील यांना काल राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली, त्याचं मी प्रथम निषेध करतो. हा महाराष्ट्र शेतकऱ्यांचा महाराष्ट्र आहे. ह्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या चेष्टा जर हा सरकार जर करत असेल आणि त्याचा जर जाब विचारण्याकरता छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष निवेदन देण्याकरता जर महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांना निवेदन देणे करता गेले असता त्यांनी त्यावेळी एक पत्ते खेळतात कृषी मंत्री म्हणून त्यांनी पत्ते भेट दिली. ह्या रागावरून त्यांना जी मारहाण केली ती अतिशय चुकीच्या प्रकारे केली. कारण हा महाराष्ट्र, हा भारत देश हा लोकशाहीचा देश आहे, हुकुमशाहीचा देश नव्हे. ह्या केंद्रामध्ये देखील आपल्या पंजाब राज्याच्या शेतकऱ्यांना देखील अशाच प्रकारे मारहाण केली. त्याचप्रमाणे ह्या महाराष्ट्रामध्ये देखील आज छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांना घाडगे पाटलांना जर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते 50 लोक एकत्र मिळून 3 लोकांना जर मारत असतील, ते अतिशय हा अवमान छावा संघटनेचा नसून हा महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचा अपमान आहे. ह्या शेतकऱ्यानेच ह्यांना बसवली खुर्चीवरती. ज्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी महाराष्ट्राचे राष्ट्रवादीचे नेते शरदरावजी पवार साहेब यांच्या कुशीत असे शिकलेले सर्व कार्यकर्ते आज ह्या sharad pawarांना सोडून हे राष्ट्रवादीमध्ये गेले आणि तेच आज विसरले की ज्यांनी शेतकऱ्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे भूमिका मांडणारे शरदरावजी पवार, ह्या पवारांच्या भूमिकेला ते विसरून आज ते फक्त शेतकऱ्यांच्या विरोधात काम करत आहेत. मी एवढंच सांगेन, छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांना तुम्ही मारण्याची जी काही हिंमत केली, ही हिंमत अतिशय चुकीच्या प्रकारे केलीत. ह्या महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकरी, आपण देखील शेतकरी आहात आणि शेतकरी असणाऱ्या भाषण करता आणि जर एखाद्या शेतकऱ्याच्या मुलाला, शेतकऱ्या संघटनेच्या अध्यक्षांना जर आपण मारण्याचं जर धाडस करत असाल तर आपण नक्की आपली भूमिका आधी स्पष्ट करावी की आपण शेतकऱ्यांसाठी जर नक्की आपण ह्या सरकारमध्ये बसलात की क्या गुजरातल्या नेत्यांसाठी बसलात, ही भूमिका आधी स्पष्ट करावी.
या मारहाणीमध्ये प्रामुख्याने या 40-50च्या टोळीमध्ये राष्ट्रवादी युवक महाराष्ट्र अध्यक्ष सूरज चव्हाण हेही अग्रेसर होते.
राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष जे कोण चव्हाण आहेत त्यांनी मारहाण केले, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याचे आता हे सर्व राष्ट्रवादीचे नेते लोक स्टेटमेंट देत आहेत. मला असं म्हणायचं होतं की आज कारवाई करण्यापेक्षा मला असं म्हणायचं होतं, जर छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष घाटगे पाटील जर तुमच्याकडे निवेदन द्यायला आले आणि त्यांची जर खरोखर जर चूक होती तर त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करायला पाहिजे होती. तुमच्या कार्यकर्त्यांनी पहिला त्यांच्यावरती हात नाही उचलायला पाहिजे होतं. त्यांना इतकं मारलं गेलंय की त्यांच्या पोटामध्ये, त्यांच्या छातीमध्ये, त्यांच्या मानेवरती, त्यांच्या चेहऱ्यावरती जर पाहिलं तर त्यांच्यावरती अतिशय जखमा मोठ्या झालेल्या आहेत. एवढे 50 लोकांनी जर मारल्यानंतर ते जर आज म्हणत असतील की कायदेशीर कारवाई करतोय, ही कारवाई फक्त लोकांना दिशाभूल करण्यासाठी आपण जर करत असाल तर योग्य नव्हे. तर त्याला कारवाई म्हणण्यापेक्षा त्याला पक्षातून पहिलं बाहेर काढावं. नुसतं त्या चव्हाणांना न काढता जे 50 लोक जे तुमचे कार्यकर्ते होते त्या 50 लोकांचे राजीनामे घ्यावे, त्यांना पक्षातून बाहेर काढावं आणि त्या 50 लोकांवरती कायदेशीर कारवाई करावी अशी मी मागणी करतो आपल्याद्वारे. आणि आज सांगतो, जर ह्या पुढे जर अशा प्रकारचं शेतकऱ्यावरती जर हात उचलला गेला तर शिवसेना देखील रस्त्यावर उतरल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.